राज्यामध्ये थेट परकीय गुंतवणुकीचा ओघ कमी होत असल्याचं समोर आल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये राजकीय गुंतवणुकीच्या बाबतीत कर्नाटकनं महाराष्ट्राला मागे टाकलं असून महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती फेकला गेलाय. काही दिवसांपूर्वी पुण्यामधील हिंजवडी आयटी पार्कच्या रस्त्यांची दुरावस्था पाहून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपले आयटी पार्क बंगळुरूला जात आहे अशी चिंता व्यक्त केलेली होती. दरम्यान महाराष्ट्रामधील उद्योग आयटी पार्क बाहेर जात आहेत अशी भीती अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केलेली होती. त्यावेळेस ते काय म्हणाले होते आपण पाहूयात.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम- सगळे आयटी पार्क चाललं बाहेर, जर तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं ब- बघतोय.
तर महाराष्ट्रातल्या एफडीआय मधील गुंतवणुकीत किती घट झाली आपण पाहतोय. कर्नाटकमध्ये अठ्ठेचाळीस हजार आठशे चार कोटी रुपये गुंतवले गेले आहेत, मात्र महाराष्ट्रामध्ये ही गुंतवणूक कमी झालेली आहे. महाराष्ट्रात पंचेचाळीस हजार नऊशे एकवीस कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. तामिळनाडूमध्ये बावीस हजार नऊशे चार कोटी रुपये, गुजरातमध्ये दहा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी, दिल्लीमध्ये नऊ हजार चारशे तीन कोटी रुपये, तर हरियाणा या राज्यामध्ये आठ हजार आठशे बावीस कोटी, राजस्थानमध्ये चार हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर कोटी, तेलंगणामध्ये तीन हजार तीनशे ऐंशी कोटी, उत्तर प्रदेशमध्ये सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये, झारखंडमध्ये केवळ पंचवीस कोटी रुपये.